पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे स्थित ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पातील ईसापूर धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. शनिवारी धरणाचे एकूण 13 दरवाजे प्रत्येकी 0.50 मीटर उघडले गेले असून पेनगंगा नदीत तब्बल 22,062 क्युसेक्स पाण्याचा प्रवाह सुरू आहे. धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणानुसार पुढील विसर्ग वाढविण्याचा किंवा कमी करण्याचा निर्णय घेतला जाईल. यामुळे पेनगंगा नदीकाठी राहणाऱ्यांना तसेच पुराचा धोका असलेल्या गावांमध्ये रहिवाशांनी अत्यंत सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. ईसापूर धरण पूर नियंत्रण कक्षाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले असून नदीकाठावर किंवा धरणापासून जास्त जवळ राहणाऱ्या लोकांनी तातडीने खबरदारी घेणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले आहे. संपूर्ण तालुक्यात पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवले जात असून अधिक पावसाचे प्रमाण असल्यास पुढील पाणी विसर्गाच्या निर्णयांबाबत त्वरित माहिती दिली जाईल. स्थानिक प्रशासन आणि धरण प्रशासनाने नागरिकांना नदीकाठावरील, पुलावरील आणि कमी जमिनी असलेल्या भागांवर जाणे टाळण्याचे तसेच महत्त्वाच्या वस्तू आणि कुटुंबीय सुरक्षित ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. सावधगिरी आणि प्रशासनाच्या सूचना पाळल्यास अपघात टाळता येईल आणि धरणाजवळील रहिवाशांचे जीवन सुरक्षित राहू शकेल.